काही दिवसातच पिंपरी चिंचवडमधून पालखीचा सोहळा पार पडणार आहे. गेल्या अनेक वर्षापासून शहराच्या पालखीच्या तोंडावर उद्भवणारा प्रश्न म्हणजे इंद्रायणी नदीचे प्रदूषण. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील हे प्रश्न उपस्थित केले जात आहेत. दरवर्षी या प्रश्नाचे उत्तर हे राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून देण्यात येत होते, परंतु यावर्षी शहरात राष्ट्रवादीची सत्ता गेली असून महापालिकेचा कारभार बीजेपीकडे आला आहे आणि यावर्षी देखील हा प्रश्न उपस्थित झाला आहे. आणि इंद्रायणी नदीच्या प्रदूषणासंदर्भात नवनिर्वाचित महापौर नितीन काळजे यांना विचारले असता ही नदीच्या सफाईसाठीचे टेंडर लवकरच काढण्यात येणार असून त्याबाबत पीएमआरडीएला देखील याबाबत पत्र दिल्याची माहिती काळजे यांनी दिली. इंद्रायणी नदी ही लोणावळ्यापासून दूषित होत येत असल्याचे काळजे यांचे म्हणणे आहे. तसेच पिंपरी चिंचवड शहराकडून देखील नदी दूषित होत असल्याचे काळजे यांनी मान्य केले आहे. आता हा प्रश्न नवीन सत्तेत आलेली बीजेपी या समस्येवर कशा प्रकारे कायमचा तोडगा काढणार हे पाहणे आता गरजेचे आहे.
आत्ता आपली वारीची सोळा तारीख आहे मला वाटतं. त्या वारीच्या निमित्ताने जे भाविक येतील त्यांना आपण तर महापालिकेच्या वतीने जेवढ्या सुविधा द्यायच्या तेवढ्या तर देणारच आहोत, परंतु नदी जे प्रदूषित झालेली तो आता एवढा एक दिवसाचा प्रश्न नाही की आपण लगेच ते तिचं लगेच तात्पर कारवाई करून ते पूर्ण होईल. हा खूप मोठा थोडा जटिल प्रश्न आहे, परंतु आपण आता एस टी पी प्लॅनचे दोन तीन प्रकल्प आपण चिखलीमध्ये पूर्ण त्याचं टेंडर करून त्याचे ऑर् ऑर्डर काढण्याच्या तयारीत आहोत.
पण एक मान्य करतोय का आपण एवढ्या वर्षानंतर तरी की इंद्रायणी प्रदूषित होण्याला केवळ आणि केवळ पिंपरी चिंचवड महानगरपालिका आणि नागरिक जबाबदार आहे?
नाही, असं नाही म्हणता येणार. आपण इंद्रायणी लोणावळ्यापासून खराब होते आलेली आहे, त्याच्यामध्ये आपलं पण खराब आपल्या पाण्यामुळे होती हे आम आम्हाला मान्य आहे, परंतु त्यासाठी आपण कालच मी पी एम आर डीला पत्र दिलं की पी एम आर डीची अर्धी हद्द आपल्या पी एम आर डीमध्ये येते, अर्धी बाजू नदीची आपल्या महापालिकेमध्ये येते. तर हे दोघांचं एकत्रितरित्या नदी सुधार प्रकल्पातून तिचं नदीचं काम व्हावं अशी एक माझी इच्छा असल्यामुळं मी पत्र दिलेलं आहे.